बघा
नमस्कार मित्रांनो, कुठं आलोय आपण ग जाया?
रानात
बघा आम्ही आलोय रानात, रानात आलोय शेंगा न्यायला. आणि ह्या जवळ चालू आहे काय खाती ग?
सांगा नाही बांबू बांबू मी अण्णा दिलं तू तिकडे बांबू आणाय.
बांबू. काल वडील आलत त्यांनी बांबू आणले तर बघा, मग ती बांबू खाती या. अण्णाला सांगितलं होतं तसलं काय देऊ नका, असलं दुकानातलं बाहेर खायला पाहिजे लेकरासनी पण. आणि लेकरं ते खाल्ली की घरचं खायला नको म्हणते ती, परत सारखं दुकानला जायचं. आणि तेव्हा त्याचं बांबू बांबू चालू झालं. कालचा राडा उरकला बघा, आज सगळं व्यवस्थित झालंय. काल चांगलं पार पडलं बरं का सगळं. आता काय बाबा
मित्रांनो अगं रानात आलोय बांबू आहे. अण्णा आणलाय बांबू.
होय.
मी म्हणली अण्णा हा
आणि तुला काय खायचं आहे? शेवगे शेंग खायचे काय? हो का, शेवगे शेंगा आहे त्या तोडायचे त्या. आता काय घेऊन आली ना मी काढायला, बघू हातानंच काढून न्यावं त्या. सरे मला काढू शेंगा काढती गे तू, काढायची काय तू?
हम्म
एवढी बुटकीन तू कशी काढायची?
गचा गचा
गट्टा घेत्या सर काढती माझी मी. थांबा दर ही फांदीला दर मा गी तुझ्या हातात नसते हो.
बांबू कुठे?
धर. शेरड पण बघा कालच्या धरणं उपाशी जायते. काल किती टाइम द्यायचा हो त्यांना तरी, घरचं माझं सर ना त्याच्यातनं पण म्हणलं आता थोडं गवत पण नाही हो शेरडसने. आणि ही शेवगे शेंग मागत होती, मग मी मिठाची करून दे मिठाची करून दे म्हणलं. रानातनं जाऊन शेंगा तर जा आणवत्या. निबार पण आहे ते बघा योगा चांगली आहे शेंग, घेऊन जायचं भाजी बनवायची, तिला खाऊ घालायचं, मग परत काय असेल ते बाकीचं. ह्यांना म्हणलं होतं मी चला रानात आपण जाऊया, तुम्ही घास काढा मी शेंगा काढते. तर तुम्हाला माहीतच नाही का काय काम म्हणलं की वैतागायचं नुसतं, काम नको वाटतंय हो. काल नुसतं बोलली थोडं तर बसले होते फुगून.
इथं तर
ह्यो काय शेंगा घेतले त्या, हे ताईचं चालू आहे. आणि खाली कशा बाय पाडले त्या ग?
पाडूची मग ही खायचंय मला
काय खाया जाय तसल्या कामून त्याला आले पण नाही ते, काय नाही ते, हिला खाया जाय काय खाया जाय. आले ते दडा आहे ते तोडतंय ना ग.
बांबू
हम्म ते तसलं खातंय व, ते बारीक बारीक येतंय की कामुने म्हणते ते बघा त्याला कामुने उय हो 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 पानाच्या खाली आहे ते ते खात या.
कामुनी कामुने
आणि शेंगा राहिल्या का?
लागले की
हो मी हो ठप्पा वाकवते तोड ह्याच्या.
हो येते ते का हाताला तुझ्या?
येते येते.
हा तोड. ए मोडशील थपा. एवढी कवळी खाती काय? हो दुसरी तोड. हो हो इथं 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 चांगली हो ही तोड. <laughs> जीव बार काय पण ना मोठी मोठी काम करायला पाहिजे ती. अयू तोडली का तो?
अजून
अजून नाही आता ती बारकी आहे त्या लय लहान नाही त्या. आता काय तुझ्या हाताला येत नाही त्या. हो हो ही चांगली हो. आणि कधी करायचं कालवण जाऊन?
आता मी करणार आहे.
तू करणार आहे का? तू करून घालायची का मला? सुकं खायचं का आमटी खायची?
हा
हो
चुकून नाही, मी ताट करून देते तुला.
बर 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 बर. तू खाते म्हणून मला पण मिठाचं चार आहे ना.
हा
कुठल्या कामासाठी करती काय? शेंगा सगळ्या रानातनं टाकून दिले त्या. हो का हे योगा हेच खटल्या त्या.
अजून तोडायचंय मला.
हा घ्यायच्या सोडल्या हातात आणि तिसरंच काय तर करत बसती या. हा अच्छी. आणि बसना ते पण तिच्या हातात उड्या मारून मारून काय करती या? होय काय नाही नुसतं खेळायला पाहिजे. कुठं पण जा गेलं की चालू असतंय तिचं. हो
मी आधी लावणार बघा.
हा रानातच या आली या.
लावणार
ती तुझ्या पायात शेंगाय दे एवढी आणि चल पटकेनं करून देते तुला. भूक लागली अजून.
मी करणार तुझ्या तुला काय ना.
तुझी तू करणार आहे करा.
हा माझी मी खाणार. तुला तुला करून देणार आहे मी पप्पाला तुला.
बर बर मला करून द्यायच्या पप्पाला मला करून द्यायचे बघा. तर गुड मॉर्निंग म्हणे मित्रांनो.
बोल आलं का कोणी तिकडे जाऊन गुंडवाडी.
गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण. <laughs> Good morning. बरं चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.